नवीन व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुवर्ण संधी. बन्सी कॉम्प्लेक्स, बसवनगर, तेरा मैल, मंद्रुप रोडवरील प्रशस्त दुकानगाळे भाड्याने देणे आहे. आजच संपर्क करा. बन्सी कॉम्प्लेक्स, बसवनगर, तेरा मैल. संपर्क बनसिद्ध सलगर, मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट चौसष्ट एकसष्ट दहा, सत्तर पंचेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस एकोणसत्तर. मंद्रुप पोलीस ठाण्यात तेरा ऑगस्ट रोजी ग्राम सुरक्षा दल किट वितरणासह रक्तदान शिबिराचे आयोजन. सोलापूर ग्रामीण पोलीस अंतर्गत मंद्रुप पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर, ग्राम सुरक्षा दल किटचे वितरण, वृक्षारोपण व वृक्ष वाटप अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी मंगळवारी दुपारी तीन वाजता पत्रकारांशी बोलताना दिली आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तसेच या कार्यक्रमास अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक दिपक चव्हाण यांचीही प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार ढांगे व मंद्रुप पोलीस कर्मचारी वृंद यांनी केली आहे.